Friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आता खीर आपण सर्व करूया. ही पुरीबरोबर वगैरे पण अगदी खूप छान लागते. आपण श्राद्धाच्या दिवशी ही स्पेशल खीर बनवू शकतो. श्राद्धाच्या दिवशीसुद्धा किंवा इतर सणावाराला किंवा इतर दिवशीसुद्धा आपण ही अशी छान अगदी खीर बनवू शकतो. खूप टेस्टी लागते अगदी. आणि ही पारंपरिक पद्धतीने स्पेशल श्राद्धासाठी ही खीर बनवलेली आहे. बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. चला तर मग बघूया आपण ही खीर कशी बनवायची आहे ते. आता पितृ पक्ष चालू आहे, त्यामुळे 15 दिवस आपल्या पितरांची आपण आठवण काढून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नेवेद्यासाठी खीर ही खूप महत्त्वाची आहे आणि पितरांसाठी खीर हा एक खूप चांगला गोड ह्याचा पर्याय आहे. त्याच्यामुळे आपण ही तांदळाची खीर आहे ती कशी बनवायची आहे ते बघूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी आंबेमोहर तांदूळ किंवा आपला बासमती तांदूळ घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी हा 2 टेबलस्पून हा बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा तास मी हा भिजत ठेवलेला होता. आता हे सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता मिक्सर जारमध्ये हा आपण थोडा जाडसर असा वाटून घेऊया. मिक्सर जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे तांदूळ घेतलेले आहेत. पाणी आपण वापरायचं नाही आहे, हे आपण थोडे जाडसर असे वाटून घेऊया. हे बघा, हा मी आता जाडसर असा रवा काढून घेतलेला आहे. आपण बघू शकता, खूप बारीक करायचा नाही आहे, थोडासा हा जाडसरच करायचा आहे. आता ह्याची आपण खीर कशी बनवायची आहे ते बघूया. रवा काढून घेतल्यानंतर एका पॅनमध्ये आपण 1 चमचा साजूक तूप गरम करायला ठेवलेला आहे. तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटलेले आपण जाडसर रवा आहे तांदळाचा तो घालायचा आहे. आपण तांदळाचा रवा घातलेला आहे. आता हा आपण 2-3 मिनटं ह्या तुपामध्ये छान असा खमंग असा भाजून घेऊया. आपल्या खिरीसाठी आपण हे गार्निश करण्यासाठी काजू, बदाम, पिस्ते हे मी चिरून घेतलेले आहेत. थोडंसं केसर मी गरम दुधामध्ये भिजत घातलेलं आहे. फुल क्रीम दूध गरम करायला ठेवलं आहे. आपले तांदूळ अगदी छान अशी भाजून झालेले आहेत, खमंग अशी खुशबू येते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालूया आणि मिक्स करूया. मी 1 कप दूध घातलेलं आहे. हे बघू शकता आपण, चांगलं मिक्स पण केलेलं आहे. आता थोडं हे गरम होऊ दे, त्याच्यानंतर आपण अजून 1 कप दूध घालायचं आहे आणि नंतर हे तांदूळ आपण 7 ते 8 मिनटं मंद विस्तवावरती आपण शिजवून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये मी अजून 1 कप दूध घालती आहे. चांगलं मिक्स करून घेऊया.
आता मंद विस्तवावरती 7 ते 8 मिनटं आपण हे तांदूळ शिजवून घेऊया. आपले तांदूळ आता छान शिजलेले आहेत. मी अजून अर्धा कप दूध घातलेलं होतं. आता अगदी मस्त घट्ट अशी आपली ही खीर झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. मी अर्धा वाटीला थोडी कमी साखर घालते आहे. जर आपल्याला जास्त गोड पाहिजे असेल तर आपण थोडी अजून साखर घालू शकता. मिक्स करूया. त्याच्यानंतर आपण जे केशरचं दूध केशर घालून भिजवलेलं होतं ते घालूया. त्याच्याने अगदी छान सुगंध आणि रंगसुद्धा येईल. ते पण आपण मिक्स करूया आणि 2 ते 3 मिनटं आपण ही साखर मंद विस्तवावरतीच विरघळवून घ्यायची आहे. आपली साखर आता पूर्ण विरघळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालूया आणि थोडे ड्रायफ्रूट्स घालूया जे आपण चिरून ठेवलेले आहेत ते मिक्स करूया. आणि आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे आणि खीर आपली सर्व करण्यासाठी रेडी आहे. वाव, हे बघा आपली ही तांदळाची पारंपरिक पितृपक्षामध्ये बनवणारी खीर अगदी मस्त टेस्टी झालेली आहे. करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.